तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी आपली mental health स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. आता mental health स्ट्रॉंग करण्याचे अनेक मार्ग आहेत आणि आपण आपल्या चॅनलवर वेळोवेळी mental health स्ट्रॉंग करण्याचे वेगवेगळे मार्ग सांगत देखील असतो. पण mental health स्ट्रॉंग करणं जेवढं गरजेचं आहे तेवढंच गरजेचं आहे मेंटल हेल्थची काळजी घेणं. अनेक गोष्टींचा आपल्या मेंटल हेल्थवरती परिणाम होत असतो आणि त्यामध्ये असलेली अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण कंझ्युम करत असलेला कंटेंट. आपण कुठला कंटेंट कंझ्युम करतोय, तो कंटेंट कुठल्या मार्गाने कंझ्युम करतोय हे तपासून पाहणं खूप गरजेचं आहे, कारण त्याचा आपल्या मेंटल हेल्थवर डिरेक्टली परिणाम होत असतो. आता कंटेंट कंझ्युम करण्याचे मार्ग अनेक आहेत. आपण मोबाईलच्या माध्यमातून कंटेंट कंझ्युम करत असतो, आपण टेलिव्हिजनच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून कंटेंट कंझ्युम करत असतो, आपण आपल्या मित्रमैत्रिणींशी गप्पा मारण्याच्या माध्यमातून देखील बराच कंटेंट कंझ्युम करत असतो. आणि या सगळ्यामध्ये जर कुठला मार्ग हा प्रेफरेबल असेल तर तो मार्ग म्हणजे वाचनाचा. वाचन हा देखील कंटेंट कंझ्युम करण्याचा एक महत्त्वाचा सोर्स आहे. आता वाचनाचाच मार्ग का प्रेफरेबल आहे? कारण वाचन ही एक अशी गोष्ट आहे ज्याच्यामुळे आपला माइंडसेट इम्प्रूव्ह होतो आणि आपलं निगेटिव्ह थिंकिंग, आपलं ओव्हर थिंकिंग हे रिड्यूस व्हायला मदत होते. त्याचबरोबर वाचनामुळे आपल्या कामामधली किंवा आपल्या अभ्यासामधली आपली प्रॉडक्टिव्हिटी देखील सुधारत असते, वाढत असते आणि त्यामुळे या सगळ्या मार्गांमध्ये वाचन करणं हा एक अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. आता जर तुम्ही वाचन करणारे असाल तर ठीक आहे, पण जर तुम्ही वाचन न करणारे व्यक्ती असाल आणि जर तुम्ही वाचन सुरू करू इच्छित असाल तर कुठून सुरुवात करावी किंवा इनिशियल स्टेजला वाचन करताना आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, हा सगळा विषय आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सो सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आता आत्ता जर का आपण वाचनाला सुरुवात करत असू, म्हणजे अगदी वाचनाच्या इनिशियल स्टेजला असू, तर सुरुवातीला आपल्याला फिक्शन पुस्तकं वाचायला हवीत. फिक्शन पुस्तकच का? कारण फिक्शन पुस्तकं नॉन फिक्शनच्या मानाने थोडी तरी मनोरंजक असतात, एंटरटेनिंग असतात आणि त्यामुळे ही पुस्तकं तुम्हाला थोडंसं तरी खिळवून ठेवतात. इनिशियल स्टेजला जर आपण डिरेक्टली नॉन फिक्शन वाचायला गेलो तर कदाचित ते जड जाऊ शकतं. फिक्शन पुस्तकं वाचणं हे कम्पॅरेटिव्हली जरा सोपं असतं आणि त्यामुळे आपण जर का वाचनाच्या इनिशियल स्टेजला असू तर आपली सुरुवात ही फिक्शन पुस्तकांपासून होणं अपेक्षित आहे. मग आता कुठली फिक्शन पुस्तकं वाचायची हे ठरवण्यासाठी आपल्याला स्वतःला कशाची आवड आहे हे आपल्याला ओळखता यायला हवं. म्हणजे आपण आत्तापर्यंतच्या आपल्या आयुष्यामध्ये कुठल्या जॉनरच्या मूव्हीज पाहिलेल्या आहेत, कुठल्या जॉनरच्या वेबसिरीज पाहायला आपल्याला आवडतात, तोच कंटेंट आपल्याला पुस्तकामध्ये वाचायला सुरुवातीला आवडत असतो. आपल्याला जर का रोमॅन्टिक मूव्हीज पाहायला आवडत असतील, रोमॅन्टिक वेबसिरीज पाहायला आवडत असतील तर गाईज आपल्याला वाचनामध्ये सुद्धा सुरुवातीला रोमॅन्टिक पुस्तकं वाचायची आहेत. रोमॅन्टिक सुद्धा पुस्तकं असतात आणि खूप छान असतात. मूव्हीज किंवा वेबसिरीजमध्ये जो काही रोमांस दा-, दाखवला जातो त्याच्यापेक्षा पण छान असलेली काही पुस्तकं आहेत.
की ज्या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्यासमोर love स्टोरीज खूप छान पद्धतीने मांडण्यात आलेल्या आहेत. खूप डीप लेवलला जाऊन त्यामध्ये लेखन केलेलं असतं. आपल्याला कॉमेडी मूवीज किंवा कॉमेडी वेबसिरीज पाहायला आवडतात का? आपल्याला यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर कॉमेडी व्हिडिओज किंवा कॉमेडी रील्स पाहायला आवडतात का? तर गाईस, कॉमेडी जॉनरवर देखील असलेली असंख्य पुस्तकं आहेत. मराठीमध्ये तर आपले पु ल देशपांडे आहेत. पु ल देशपांडेंची पुस्तकं म्हणजे निखळ विनोद ज्याला आपण म्हणतो किंवा शाब्दिक कोट्या ज्याला आपण म्हणतो, तर तशा प्रकारचा विनोद आपल्याला या पुस्तकांमधून मिळू शकतो. त्याचबरोबर आपल्याला ऐतिहासिक गोष्टी पाहायला आवडतात का? आपल्याला हिस्ट्री चॅनलवरचे कार्यक्रम पाहायला आवडतात का? आपल्याला इतिहासावर आधारित असलेल्या मूवीज, वेब सिरीज किंवा डॉक्युमेंटरीज पाहायला आवडतात का? तर इतिहासावर आधारित असलेल्या कथा कादंबऱ्या देखील अस्तित्वामध्ये आहेत आणि हे सुद्धा फिक्शनमध्ये येत नाही, पण ऐतिहासिक कथा कादंबऱ्या ज्या असतात तर त्यासुद्धा फिक्शनसारखं तुम्हाला खिळवून ठेवण्यामध्ये यशस्वी होऊ शकतात. त्याचबरोबर आपल्याला सायन्स फिक्शन पाहायला आवडतं का? सायन्स फिक्शन वेब सिरीज किंवा सायन्स फिक्शन मूवीज पाहायला आवडतात का? तर आपल्याला वाचनामध्ये सुद्धा सायन्स फिक्शनचा विषय असलेल्या गोष्टी किंवा कथा कादंबऱ्या वाचायला सुरुवात करायची. आता काही जण असे असतात ज्यांना अशा सिरीज आवडतात ज्या सिरीजमध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये वेगळी गोष्ट असेल. असं असेल तर मग तसंच तुम्हाला पुस्तकामध्ये सुद्धा मिळू शकतं, ज्याला आपण लघुकथा असं म्हणतो. लघुकथांची सुद्धा काही पुस्तकं असतात ज्यामध्ये एका चॅप्टरमध्ये एकच गोष्ट असते. तो चॅप्टर संपला की ती गोष्ट संपते. पूर्ण पुस्तक म्हणजे एक गोष्ट नाही, तर पर चॅप्टर एक गोष्ट असते. तुम्हाला जर का अशा प्रकारची पुस्तकं आवडत असतील तर तुम्ही तशा प्रकारची पुस्तकं देखील वाचू शकता. जो कंटेंट तुम्हाला मूवीजमध्ये किंवा वेबसिरीजमध्ये मिळतो तो सगळ्याच्या सगळा कंटेंट आपल्याला पुस्तकाच्या माध्यमातून देखील अवेलेबल होऊ शकतो. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे ठरवायचं की आपल्याला मूवीज किंवा वेबसिरीजच्या माध्यमातून काय पाहायला आवडतं. जे आपल्याला त्यामध्ये पाहायला आवडते ते आपल्याला वाचायला देखील उपलब्ध होऊ शकतं, कारण जे विषय आपल्याला आवडत असतात तेच विषय आपल्याला पुस्तकामध्ये खिळवून ठेवण्यामध्ये यशस्वी होत असतात. सो वाचनाच्या इनिशियल स्टेजला आपल्याला फिक्शन गोष्टींचा, फिक्शन पुस्तकांचा आधार घ्यायचा आहे. आता काही पुस्तकं अशी पण असतात जी आपण इनिशियल स्टेजला अव्हॉइड करणं गरजेचं असतं, टाळणं गरजेचं असतं. अशी कुठली पुस्तकं? तर जसं मी आता सांगितलं की इनिशियल स्टेजला आपल्याला फिक्शन पुस्तकं वाचायला हवीत, पण गाईज काही अशी फिक्शन पुस्तकं असतात ज्यामध्ये वर्णनं खूप जास्त असतात, म्हणजे एकेका गोष्टीचं चार चार पानी वर्णन. उदाहरणार्थात समजा एखाद्या लेखकाला सांगायचं असेल की इथे बघा हा कसा झरा वाहतोय छान, तर चार पानं त्या झऱ्याचं नुसतं वर्णनच केलंय. अशी सुद्धा पुस्तकं असतात, मराठीमध्ये सुद्धा असतात, इंग्लिशमध्ये सुद्धा, हिंदीमध्ये सुद्धा, कुठल्याही भाषेमध्ये असे काही लेखक असतात की जे लेखक स्वतःचं सगळं शाब्दिक सामर्थ्य, साहित्यिक सामर्थ्य त्या एकाच पुस्तकामध्ये घातल्यासारखं भरपूर जास्त शब्दबंबाळ अशी ही पुस्तकं असतात. आणि जेव्हा गाईज एकाच गोष्टीचं एवढं वर्णन असतं तेव्हा ती पुस्तकं बऱ्याचदा रटाळ वाटू शकतात, बोरिंग वाटू शकतात, कंटाळवाणी वाटू शकतात. इनिशियल स्टेजला तरी या पुस्तकांच्या आपण वाटेला जाता कामा नये. असे काही महान लेखक होऊन गेलेले आहेत किंवा आजच्या काळात देखील आहेत जे लेखनशैलीमध्ये अत्यंत महान आहेत, पण या कारणांमुळे त्यांची पुस्तकं अनेकांना बोर होतात. ॲक्च्युअल त्या पुस्तकाचा कंटेंट एवढूसाच असतो, पण त्यामध्ये वर्णनांवर वर्णनं इतकी असतात की तो ॲक्च्युली त्या पुस्तकाचा साईज म्हणजे एवढा मोठा ठोकळा झालेला असतो. त्याचबरोबर आपल्याला इनिशियल स्टेजला सुरुवातीच्या काळामध्ये नॉन फिक्शन किंवा इन्फॉर्मेटिव्ह पुस्तकंसुद्धा अवॉइड करायची आहेत. गाईज, इन्फॉर्मेटिव्ह पुस्तकं किंवा नॉन फिक्शन पुस्तकं वाचण्यासाठी आपल्याला थोडासा काळ जाऊ देणं गरजेचं असतं. त्याच्यासाठी खूप जास्त कॉन्सन्ट्रेशन असणं गरजेचं असतं, त्यासाठी आपला फोकस खूप स्ट्रॉंग असणं गरजेचं असतं किंवा आपल्याला अनेक वर्षांची वाचनाची सवय असणं तरी गरजेचं असतं. आपल्याला खिळवून ठेवण्यासाठी वेब सिरीजमध्ये ज्या ट्रिक्स वापरलेल्या असतात त्या ट्रिक्स बऱ्याचदा फिक्शन पुस्तकांमध्ये देखील वापरलेलं आढळून येतं. उदाहरणार्थ वेब सिरीजमध्ये एक एपिसोड संपल्यानंतर तो एपिसोड संपताना असं काहीतरी दाखवलं जातं की त्या उत्कंठतेने आपण याच्यानंतरचा एपिसोड पाहतोच पाहतो आणि अशा याच्यामध्ये आपण कधी ती अख्खी वेब सिरीज बिंज वॉच केली आपल्याला कळत पण नाही. या फिक्शन पुस्तकांच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच असतं की बऱ्याचदा पूर्ण पुस्तकामध्ये एकच गोष्ट जरी असली तरी सुद्धा ती गोष्ट चॅप्टर्समध्ये असते. त्यामुळे एक चॅप्टर संपताना असं काहीतरी तुमच्यासमोर आणलं जातं की त्याच्यामुळे याच्यानंतरचा चॅप्टर आपण वाचतोच वाचतो. पण ही जी तुम्हाला खिळवून ठेवण्याची हातोटी असते ती बऱ्याच वेळेला नॉन फिक्शन किंवा इन्फॉर्मेटिव्हमध्ये वापरलेली असतेच असं नाही आणि त्यामुळे तुम्हाला नॉन फिक्शन किंवा इन्फॉर्मेटिव्ह books खिळवून ठेवतील याची शाश्वती नाही. तुम्हाला कदाचित त्या कंटाळवाणं वाटू शकतं, तुम्हाला ते बोर वाटू शकतं किंवा तुम्ही ही पुस्तकं अर्ध्यामध्ये सोडून पण देण्याची शक्यता असते. त्यामुळे इनिशियल स्टेजला आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह किंवा नॉन फिक्शन बुक्सच्या वाटेला जायचं नाहीये. नंतर जेव्हा आपण अनेक वर्ष वाचन करत राहू तेव्हा आपल्याला या पुस्तकांच्याकडे वळायचे. सुरुवातीला कोणीही रिकमेंड केली, कितीही ती पुस्तकं ट्रेंडमध्ये असली तरी ती वाचायला जायचं नाहीये. तुमच्यापैकी काही जण असतील असे असतील की त्यांचं म्हणणं की नाही आजपासून मी वाचन करायला सुरुवात करणार आणि म्हणून ते उठून कुठल्या तरी एखाद्या स्टोअरमध्ये गेले आणि तिकडे जाऊन डायरेक्ट युवाल नोआ हरारीचं सेपियन्स वगैरे घेऊन आले. गाईज, ते खूप हाय लेवलचं आहे पुस्तक. आपण इथे इनिशियल स्टेजचा विचार करतोय. सुरुवातीला वाचनाची सुरुवात आहे आपली, वाचनाच्या सुरुवातीला वाचण्याचं युवाल नोआ हरारी हे प्रकरण नाही आहे. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला हा नियम तंतोतंत काटेकोरपणे पाळायचा आहे की सुरुवातीला आपल्याला फक्त फिक्शनचाच आधार घ्यायचा आहे. याचबरोबर सेल्फ डेव्हलपमेंटची देखील काही पुस्तकं असतात, ती पुस्तकंसुद्धा आपल्याला इनिशियल स्टेजला अवॉइड करायची आहेत. गाईज, इनिशियल स्टेजला आपल्याला कुठलंही पुस्तक वाचताना कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता ते पुस्तक वाचायचं आहे, कुठल्याही प्रकारचं प्रेशर न घेता आपल्याला ही पुस्तकं वाचायची आहेत. पण आपण जेव्हा एखादं सेल्फ डेव्हलपमेंटवालं पुस्तक वाचतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की त्यामध्ये सांगितलेल्या गोष्टी आपल्याला आपल्या लाईफमध्ये अप्लाय करायच्या आहेत, त्या गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करायच्या आहेत आणि जर का ते इम्प्लिमेंट करता आलं नाही जर का आपण ते इम्प्लिमेंट केलं नाही तर आपल्याला गिल्ट येऊ शकतो. कारण आपली अपेक्षा अशी आहे की ते जे सगळं वाचलेलं आहे ते आता मी माझ्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करणार आहे आणि जर का ते इम्प्लिमेंट करायला आपण जर का फेल ठरत असू तर त्याच्यामुळे आपल्याला गिल्ट येऊ शकतो आणि त्यामुळे आपण कदाचित ते पुस्तक वाचणंसुद्धा थांबवू शकतो किंवा याच्यानंतर कुठलं तरी वेगळं पुस्तक वाचण्याच्या भानगडीमध्ये सुद्धा पडायचं नाही आपण, अशी आपली मानसिकता होऊ शकते. त्यामुळे इनिशियल स्टेजला आपल्याला कुठलंही सेल्फ डेव्हलपमेंटचं पुस्तक वाचायचं नाही आहे. फॉर एक्झाम्पल, रॉबिन शर्मा याचं फाईव्ह ए एम क्लब हे पुस्तक जर का मी वाचायला घेतलं आणि त्यामध्ये रॉबिन शर्मा याने जे काही सांगितलेलं आहे ते मी माझ्या आयुष्यामध्ये अप्लाय करत करायचं ठरवलं, म्हणजे पहाटे पाच वाजता उठायचं जर का मी ठरवलं असेल आणि जर मला नाही उठता आलं तर आपल्याला गिल्ट येऊ शकतो. गाईज, एक गोष्ट लक्षात ठेवा की एखाद दुसरं सेल्फ डेव्हलपमेंटचं पुस्तक वाचून आपलं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट नाही होत. जेव्हा आपण अनेक काळ अशी पुस्तकं कंझ्युम करत असतो, असा कंटेंट कंझ्युम करत असतो, तेव्हा ते आपल्या सबकॉन्शियसमध्ये उतरतं आणि काही काळानंतर आपण त्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये अप्लाय करायला सुरुवात करत असतो. असा एक कोट सांगितला जातो की reading a book will not change your life, reading will change your life. म्हणजे कुठलं तरी एखादं पुस्तक वाचल्यामुळे आपलं आयुष्य बदलत नसतं, तर वाचनामुळे आपलं आयुष्य बदलत असतं. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे काही वाचनाचे फायदे मिळत असतात ते वाचनामुळे मिळत असतात, कुठल्या तरी एका पुस्तकाच्या वाचनामुळे नाही. त्यामुळे ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की सेल्फ डेव्हलपमेंटची कुठलीही पुस्तकं असो ती आपण वाचायला हरकत नाहीत, पण काही अपेक्षा न करता काय सांगितलं आहे हे पाहण्यासाठी ती जर का आपण वाचत असू पुस्तकं तर काही हरकत नाही, पण ते आपल्या लाईफमध्ये आपण अप्लाय करायचं, उद्यापासून पहाटे पाचला उठायला सुरुवात, हे अशी माइंडसेट घेऊन जर का आपण ही पुस्तकं वाचणार असू तर आपल्याला त्याच्यामधून फक्त गिल्टच येणार आहे, आपलं आपण वाचन एन्जॉय करू शकणार नाही आहोत. त्यानंतर गाईज, अनेक जण नवीनच वाचनाला सुरुवात केलेली आहे जी लोकं असतात तर त्या लोकांच्याकडून होणारी अत्यंत महत्त्वाची चूक म्हणजे ही लोकं स्वतःच्या वाचनाला पानांच्या संख्येचं बंधन घालतात. म्हणजे यांचा सुरुवातीला असा संकल्प केलेला असतो की मी रोज वीस पानं वाचणार. गाईज, इथे एक ही गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे की तुमच्या वाचनाला पानांच्या संख्येचं बंधन न घालता वेळेचं बंधन घाला. म्हणजे मी रोज एक तास वाचन करणार आहे हे बंधन घाला. मग या एक तासामध्ये तुमची वीस पानं वाचून होऊ देत किंवा फक्त चार पानं वाचून होऊ देत, काही हरकत नाही. रोज आपली सेम संख्येमध्ये पानं वाचली जातातच असं नाही. वाचनाला बऱ्याचदा कॉन्सन्ट्रेशनची गरज असते आणि आपल्या बाबतीमध्ये पूर्ण दिवसभरामध्ये काय घडलंय यावर अवलंबून असतं की माझं आज वाचनामध्ये लक्ष लागेल की लागणार नाही.
एखाद्या दिवशी माझं एका दिवसामध्ये शंभर पानं वाचून होतील तर एखाद्या दिवशी माझं त्या दिवसामध्ये दहा पानंसुद्धा वाचून होणार नाहीत, कारण वाचनासाठी आवश्यक असणारी मानसिक अवस्था माझ्याकडे आज नव्हती आणि त्यामुळे माझं आज फक्त दहाच पानं वाचून झाली असं पण होऊ शकतं. आपण जेव्हा नव्यानेच वाचनाला सुरुवात करत असतो त्यावेळेला असं देखील होण्याची शक्यता असते की एखाद्या व्यक्तीच्या वाचनाचा स्पीड हा स्लो आहे. त्यामुळे नॉर्मली बोलता बोलता आपण असं म्हणतो की बाबा एका दिवसामध्ये वीस पानं वाचायला हवीत, पण एखाद्या व्यक्तीचं वाचन स्लो असल्यामुळे ती वीस पानं वाचायला त्याला चार तास पण लागू शकतात. त्यामुळे आपल्याला संख्येचं बंधन न ठेवता वेळेचं बंधन ठेवायचं की मी एक तासच वाचणार आणि कदाचित ती व्यक्ती एक तासामध्ये आज चारच पानं वाचू शकेल, पण काही दिवसांनी हळूहळू जेव्हा ती व्यक्ती सातत्याने वाचन करत राहील तेव्हा एक वेळ अशी येईल की जेव्हा त्या व्यक्तीची सुद्धा एका तासामध्ये वीस पानं वाचून होतील. त्यामुळे आपल्याला पानांच्या संख्येचं बंधन न घालता वेळेचं बंधन घालायचं की मी रोज एक तास वाचन करणार. मग त्या एक तासामध्ये दोन पानं फक्त वाचून झाली तरी चालेल, वीस पानं वाचली तरी चालेल, शंभर पानं वाचली तरी चालेल, काही हरकत नाही. ही गोष्ट आपण सगळ्यांनी आपल्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे की वाचनाला वेळेचं बंधन घालायचं, पानांच्या संख्येचं नाही. याच्यानंतरचा आणि शेवटचा मुद्दा हा आहे की बरेच जण एखादं पुस्तक वाचायला सुरुवात केल्यानंतर ते बोर जरी होत असलं, रटाळ जरी वाटत असलं, कंटाळवाणं जरी वाटत असलं किंवा आता ते पुस्तक वाचायचं मूड नाही राहिलेला असं जरी वाटत असतं तरीसुद्धा ते पुस्तक वाचत राहतात. गाईज, अशा वेळेला पुस्तक वाचणं थांबवायला काही हरकत नाही. थांबवा पुस्तक. होतं कसं की आपल्याला एखादं पुस्तक वाचत असताना मध्येच असं वाटलं की नाही आता हे थांबवावं, पण नाही, पुस्तक हे कंप्लीट करायचं या दबावामुळे आपण जर का ते वाचन कंटिन्यू केलं तर आपल्या मनातून वाचन ही क्रियाच उतरण्याची शक्यता असते. त्यामुळे जर का तुम्ही स्वतः एन्जॉय करत नसाल तर अशा वेळेला ते पुस्तक थांबवायला काही हरकत नाही. बऱ्याच वेळेला जेव्हा एखाद्या पुस्तकाबद्दल आपल्याला कोणीतरी येऊन सांगतं त्यावेळेला ते पुस्तक फक्त कशाबद्दल आहे, कशा पद्धतीने लिहिलेलं आहे, लेखकाची विचारशैली काय आहे, लेखकाची लेखनशैली काय आहे, हे फक्त पाहण्यापुरतंच आपल्याला ते पुस्तक वाचायची इच्छा असते. हे सबकॉन्शियसली असतं. आपली इच्छा बऱ्याचदा एवढीच असते आणि त्यामुळे होतं असं की ते पुस्तक वाचायला सुरुवात केल्यानंतर ट्वेंटी फाय पर्सेंट ते पुस्तक वाचून झाल्यानंतर आपल्याला ते रटाळ वाटायला लागतं किंवा कंटाळा यायला सुरुवात होते किंवा क रटाळ पण वाटत नाही आहे, कंटाळासुद्धा येत नाही आहे, पण आता नाही वाचायची इच्छा. ओके, आता मला लक्षात आलेलं आहे की त्या लेखकाला काय सांगायचं आहे किंवा माझ्या हे लक्षामध्ये आलेलं आहे की तो लेखक काय लेवलने विचार करतोय. अशा वेळेला आपल्याला जर का ते पुस्तक थांबवायची इच्छा होत असेल तर थांबवायला हरकत नाही. बऱ्याच वेळेला एखादं पुस्तक कशाबद्दल आहे एवढं पाहण्यासाठीच आपण ते पुस्तक वाचायला सुरुवात करत असतो.
ज्यामध्ये काही हरकत नाही आहे. फक्त मेक शुअर की आपल्याला कुठलंही पुस्तक हातामध्ये घेऊन ते अर्धवट सोडायची सवय लागता कामा नये. हे जर का सारखं सारखं होत असेल तर लक्षात घ्यायचं की काहीतरी इश्यू आपल्यात आहे, ते त्यामध्ये नाही आहे. त्यामुळे स्वतःला ही गोष्ट सांगा की जबरदस्तीने आपल्याला ही ॲक्टिव्हिटी नाही करायची. वाचन हे जबरदस्तीने कोणीतरी मानगुटीवर बसून करून घेतल्यासारखं वाचन करायचं नाही आहे. आपण जर वाचन एन्जॉय करत असू तर करायचं आहे, वाचन जर एन्जॉय करत नसू तर वाचन केलं नाही तरी चालेल. आणि म्हणूनच मी सांगितलं की इनिशियल स्टेजला म्हणजे सुरुवातीला आपल्याला फिक्शनपासून सुरुवात करायची आहे. का तर ते थोडं तरी एंटरटेनिंग असतं, थोडं तरी ते मनोरंजन करणारं असतं, थोडं तरी आपण ते एन्जॉय करतो. सो वाचन तुम्हाला एन्जॉय करता यायला हवं. जर तुम्ही वाचन एन्जॉय करत नसाल तर काहीतरी बदल करणं गरजेचं आहे, हे तुमच्या लक्षामध्ये यायला हवं. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही शंका असतील तर कमेंट करा, त्याची उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आपला मेडिटेशनचा कोर्स आहे, तो जर तुम्हाला करायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करा. तिथे आपल्या कोर्सची, अकॅडमीची आणि माझी सगळी माहिती उपलब्ध आहे. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी मेडिटेशन करणं गरजेचं आहे किंवा वाचन करणं गरजेचं आहे किंवा कुठल्याही मार्गाने होईना मन शांत असणं गरजेचं आहे. Rakesh Deshpande signing off.